या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
अरण्यऋषी मारुती चिंतमपल्लींना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सन्मान. पद्मशाली सखी संगमच्या वतीने सत्कार. सोलापूर. सोलापूरचे सुपुत्र, अरण्यऋषी आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पक्षीतज्ज्ञ मारुती चितमपल्ली यांना केंद्र सरकारच्या वतीने पद्मश्री पुरस्कार जाहीर केल्यानंतर सोमवारी संध्याकाळी त्यांच्या निवासस्थानी भेटून पद्मशाली सखी संगमच्या वतीने सत्कार करण्यात आले. दरवर्षी 26 जानेवारी रोजी पूर्वसंध्येला केंद्र सरकारच्या वतीने काही निवडक लोकांच्या कार्याची दखल घेऊन विशेष पुरस्कार जाहीर करण्यात येऊन भारताच्या राष्ट्रपती यांच्या हस्ते गौरवण्यात येते. पहिल्यांदाच सोलापुरातील सुपुत्र मारुती चितमपल्ली यांच्या कार्याचे गौरव म्हणून केंद्र सरकारच्या वतीने शनिवारी पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आले होते. या निमित्ताने त्यांचा सोलापुरातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संघमच्या वतीनं शाल, बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी दैनिक तरुण भारतच्या पद्मा तारके, सखी संगमच्या अध्यक्षा मेघा इट्टम, समन्वयिका कला चन्नापट्टण, गीता भुदत्त, सल्लागार ममता मुदगुंडी आदी उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.